हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 10वा अध्यायाचं नाव आहे विभूती योग. 42वा श्लोक वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्लोक क्रमांक 42. भगवान श्रीकृष्ण या 10व्या अध्यायाच्या शेवटच्या श्लोकात अर्जुनाला म्हणत आहेत, अथवा बहुना एतेन किं ज्ञातेन तवार्जुन विष्टभ्य अहम इदं कृत्स्नम एकांशेन स्थितो जगत. भाषांतर. परंतु हे अर्जुन, या साऱ्या सविस्तर ज्ञानाची काय आवश्यकता आहे? माझ्या केवळ एकाच अंशाने मी हे संपूर्ण विश्व व्यापून धारण करून राहिलो आहे. अथवा बहुना एतेन किम ज्ञातेन तवार्जुन, हे अर्जुना, अथवा परंतु तू एवढं सगळं किम ज्ञानेन, एवढं सगळं ज्ञान, सविस्तर ज्ञान तुला सांगण्याची मला काही आता आवश्यकताच आहे का? काही आवश्यकता आहे का? विष्टभ्यम अहम इदम कृत्स्नम, तू जाणून घे की विष्टभ्यम, विष्टभ्य म्हणजे काय? व्यापून, अहम मी, हे सगळं व्यापलेलं आहे. कृत्स्नम म्हणजे संपूर्ण, कशा रीतीने मी हे सगळं विश्व व्यापलो आहे? एक अंशेन, केवळ एकाच अंशेने मी हे जगत, पूर्ण विश्व आहे ते व्यापलेलो आहे. स्थितो म्हणजे व्यापून राहिलेलो आहे. तर श्रील बलदेव विद्याभूषण आहेत ते या 42व्या श्लोकावर आपल्या गीताभूषण टीकेमध्ये लिहितात, आपल्या विभूतींचे एक एक करून वर्णन केल्यावर आता भगवान श्रीकृष्ण समस्त रूपात त्या सर्व विभूतींचे वर्णन करीत आहेत. भगवान श्रीकृष्ण काय म्हणतात? एक एक करून या सर्व विभूतींना जाणण्याची हे अर्जुना तुला काय आवश्यकता आहे? हे अर्जुना, महाविष्णू बद्दल तू जाणतोस. आणि अशा रीतीने मग भगवंत अर्जुनाला सगळं ज्ञान देत आहेत. तर काय आहे जे आपण नेहमीच बोलतो आहे की महाविष्णू म्हणजेच कोण आहेत? भगवान श्रीकृष्णांचा पहिला पुरुष अवतार आहे. तर महाविष्णू आहेत म्हणजेच कारण उदकशायी विष्णू, कारण समुद्रात पहुडलेले आहेत, अनंत शेषाच्या शय्येवर पहुडलेत आणि ते आपल्या नाकातनं उच्छ्वास सोडतात, बाहेर श्वास सोडतात. तेव्हा अनेक सारी ब्रह्मांड आहेत ती त्यांच्या रोमछिद्रातून बाहेर येतात. प्रत्येक ब्रह्मांडामध्ये एक एक गर्भोदकशायी विष्णू आहेत, ते प्रवेश करतात. आणि एक आपण बघूया, एका ब्रह्मांडामध्ये गर्भोदकशायी विष्णू प्रवेश केला आहे, शरीरातून जल काढलं आहे. मी फास्ट सांगते आहे कारण अनेकदा ही चर्चा केली आहे आपण. तर गर्भोदकशायी विष्णूंनी आपल्या शरीरातून जल काढलं आहे, ब्रह्मांड अर्ध पाण्याने भरलं आहे, त्याच्यावर अनंत शेषाची शय्या झाली आणि गर्भोदकशायी विष्णू पहुडले, चरणाशी लक्ष्मी देवी सेवा करत आहे. आता ब्रह्मांडात निर्मिती करायची आहे म्हणून गर्भोदकशायी विष्णूंनी आपल्या नाभीतनं कमळाचं देठ बाहेर काढलं आणि त्या देठावर कमळ फुललं आणि त्यावर पहिला जीव ब्रह्मांडातला आहे ब्रह्माजी, ते प्रकट झाले. भगवंतांच्या आवाजाने त प या आवाजाने ब्रह्माजींनी तपस्या केली. भगवान श्रीकृष्ण संतुष्ट झाले. भगवंतांनी प्रसन्न होऊन ब्रह्माजींना दर्शन दिलं, गोलोक वृंदावनचं सुद्धा दर्शन दिलं आणि भगवान श्रीकृष्णांनी ब्रह्माजींना सृष्टी कशी निर्मिती करायची हे ज्ञान दिलं, वैदिक शास्त्राचं ज्ञान दिलं आणि भगवान श्रीकृष्ण अप्रकट झाले. तर असे हे जे ब्रह्माजी आहेत त्यांनी ज्या कमळातून ते प्रकट झाले त्या कमळाच्या देठामध्ये भगवंतांच्या आज्ञेनुसार 14 भुवनं निर्माण केली. 7 खालचे पाताळ लोक, मधलं भूमंडल आणि वरचे श्रेष्ठ जे उच्च लोक आहेत ते 6 उच्च लोक, अशा रीतीने 14 भुवनं बनवली. आणि सगळे जे जीव आहेत त्यांना त्या जीवांच्या पूर्व कर्म आणि इच्छांनुसार शरीर दिली. सगळं काही सृष्टी तयार आहे, सगळे ग्रह लोक तयार आहेत, सगळी सगळी अरेंजमेंट झालेली आहे आणि मात्र काहीच हालचाल नाही. त्यावेळी काय झालं, भगवान श्रीकृष्णांचा जो तिसरा पुरुष अवतार आहे क्षीरोदकशायी विष्णू, त्यांनी परमात्मा रूपामध्ये या सृष्टीच्या प्रत्येक कणात, प्रत्येक अणूत प्रवेश केला. प्रत्येक जीवाने जे भौतिक शरीर धारण केलं आहे त्या शरीरातील हृदयात प्रवेश केला परमात्म्याने आणि मग सगळी सृष्टी आहे ती चलायमान झाली. तर असे हे जे भगवंत आहेत त्यांनी परमात्मा रूपाने संपूर्ण सृष्टी व्यापलेली आहे. जसं आपण आता वाचलं ना, भगवंत म्हणतायत या भाषांतरामध्ये, म्हणजे या श्लोकाच्या भाषांतरात वाचलं दुसऱ्या ओळीत, माझ्या केवळ एकाच अंशाने मी हे संपूर्ण विश्व व्यापून धारण करून राहिलो आहे. <clears throat> तर अशा प्रकारे भगवंत संपूर्ण ब्रह्मांडाला धारण करतात आणि सगळ्यांचे पालन पोषण सुद्धा भगवंतच करतात. जेणेकरून म्हणजे भगवंत पालन पोषण करत आहेत, त्यामुळे सगळे जे जीव आहेत, सगळी जी प्रकट केलेली जी तत्व आहेत ती सगळी तत्व, सगळे जीव आपल्या स्वतःचं अस्तित्व टिकवून ठेवू शकतील. तर अशा प्रकारे भगवंतांवर आपण अवलंबून आहोत. तर श्रील बलदेव विद्याभूषण इथे छोटीशी टीप देत आहेत, ती वाचूया. नोट आहे, ही संपूर्ण सृष्टी माझी विभूती आहे असं भगवान श्रीकृष्ण म्हणतात. मी सर्व व्यापलेलं आहे, म्हणजेच हे संपूर्ण विश्व व्यापून धारण करून राहिलो आहे. सर्व ऐश्वर्यशाली वस्तूंना माझी विभूतीच मानायला हवे. तर अशा रीतीने भगवंत म्हणत आहेत की हे सगळं विश्व मी व्यापून राहिलेलो आहे. तर हा मुद्दा समजवताना वैष्णवाचार्य म्हणतात की थोडासा आपण विचार करूया. असंख्य असंख्य ब्रह्मांड आहेत, त्यात असंख्य असंख्य ग्रहलोक आहेत आणि या सगळ्यांना भगवंतांनी धारण केलं आहे. सगळे ग्रहलोक आहेत, त्यामध्ये सगळी जीव आहेत, सगळ्यांचं पोषण भगवंत करता आहेत आणि हे सगळं कार्य भगवंत केवळ आपल्या एका अंशाने पूर्ण करत आहेत. तर आपण विचार करू शकतो की प्रत्येक एवढ्या सगळ्या ब्रह्मांडामध्ये किती किती करोडो लाखो ग्रहलोक असतील आणि त्यामध्ये सर्व गरजा, ज्या आवश्यक गरजा आहेत त्या सगळ्या भगवंत पुरवता आहेत. प्रत्येक ग्रहलोक आहे तो आवश्यक असलेल्या गरजांनी परिपूर्ण आहे. तर हे सगळं महान कार्य भगवान श्रीकृष्ण करता आहेत. तर अशा महान भगवान श्रीकृष्णांना आपण शरणागत व्हायला हवं असं वैष्णवाचार्य समजवतात. शेवटी श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात, ज्यांच्या शक्तीच्या एका कणाने सूर्य आदी वस्तूंना उग्र तेज प्राप्त होतं आणि जे आपल्या एका अंशाने संपूर्ण जगत, संपूर्ण विश्वाला धारण करतात, त्या भगवान श्रीकृष्णांचे पूजन आपण करायला हवे असं आपण या 10व्या अध्यायातून जाणून घेतो. तर हा 10वा अध्याय आहे तो आपल्याला स्पष्ट करून सांगतो की भगवंत किती महान आहेत.
श्रील बलदेव विद्याभूषण यांनी या श्लोकावर लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे ती आपली वाचून पूर्ण झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.